नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांच्या डोक्यावर तेहतीस पॉईंट पन्नास लाख कोटीचे कर्ज, Maharashtra त सर्वाधिक सात पॉईंट अडतीस लाख कोटीचे थकबाकी. हापूस आंबा बाजारात आला, दर सात ते बारा हजार. वाशी मार्केटमध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरीतील आंबा दाखल. उन्हाच्या झळा, प्रचंड उकड्याने नागरिक हैराण होणार, राज्यात तापमानाचा पारा वाढणार. व्हॉट्सअपवर हल्ला, कृषी मंत्र्यांचेही अकाउंट हॅक, माणिकराव कोकाटे यांना बसला फटका. सोयाबीन खरेदीसाठी राहिले केवळ दोन दिवस. सांगलीच्या नव्या हळदीला उच्चांकी भाव, नवीन सौद्यांना सुरुवात. नवीन हळदीला सरासरी पंधरा हजार ते सोळा हजार रुपये दर. कोल्हापूर सांगलीनंतर नांदेडचे शेतकरी शक्तीपीठ विरोधात तब्बल तासभर महामार्ग रोखला. अकोल्यात सोयाबीन कवडीमोल भावात विकायची शेतकऱ्यांवर वेळ. डोंगरफोडीसह झाडांवर सर्रास कुऱ्हाड, डहाणू तालुक्यात पर्यावरणाचा समतोल बिघडण्याची भीती. स्वतंत्र कृषी विद्यापीठ धुळ्यातच व्हावे, माजी आमदार प्रो शरद पाटील यांची मागणी. मुख्यमंत्री बीड दौऱ्यावर, दुष्काळमुक्त बीड जिल्ह्यासाठी खुंटेफळ योजनेचा शुभारंभ.
नमस्कार. बारा तास चालणारी साडेआठशे मीटरपर्यंत उजेड देणारी बॅटरी आता फक्त बाराशे पन्नास रुपयात घरपोच. खरेदीसाठी वरील नंबरवर संपर्क करा.
नाशिक जिल्ह्यात टंचाई निवारण्यासाठी आठ कोटीची कृती आराखडा. अन्नधान्य खरेदीतील घोटाळ्याचे आरोप केंद्रीय मंत्री जोशी यांनी फेटाळले. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वयंबळावर लढणार, ठाकरेंच्या खासदाराकडून कोल्हापुरात सूचना. पुणे जिल्हा परिषदेकडून आठवड्यात बत्तीस हजार घरकुलांना मंजुरी. Maharashtraतील पीक विमा भ्रष्टाचाराची चौकशी करणार, केंद्रीय कृषी मंत्र्याचे संसदेत आश्वासन. नांदेड जिल्ह्यात रब्बी हंगामात अडीच लाख हेक्टरवर पेरणी. सोयाबीनला आधीच दर मिळेना, आता भरला लुटीचा बाजार. कृषीसाठी तीन हजार दोनशे नऊ कोटी रुपये कर्जाचे उद्दिष्ट. धाराशिव जिल्ह्यात आठवड्याला तीन टक्के आटतोय पाणीसाठा. नैसर्गिक शेतीमुळे शेतकऱ्यांचं उत्पादन वाढतं, केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण यांचा दावा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.